तर रामकृष्ण हरी मित्रांनो, कसे आहात सर्वजण? तर पहिला तर स्वागत आहे आपल्या हक्काच्या YouTube चॅनलवरती, Mi Kokani Dip. तर मित्रांनो, तुम्हाला कधीतरी प्रश्न पडला असेल वारीबद्दल की एवढ्या लाखोच्या संख्येने वारकरी वारी करतात, पण त्यांची राहण्याची खाण्याची व्यवस्था कशी काय होत असेल? तर मित्रांनो, आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत की वारीमध्ये राहण्याची खाण्याची व्यवस्था कशी होते आपली. तर मित्रांनो, ब्लॉगला सुरुवात करूया. आणि आपले काही सहकारी आहेत, आपले काही मित्र आहेत वारीमध्ये भेटलेले, त्यांची आज आपण मुलाखत घेणार आहोत. तर चला मित्रांनो, ब्लॉगला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, हा तंबू आहे आपला, आपण याच्यामध्ये राहतो. त्याच्यामध्ये बघू शकता बॅगा वगैरे. इथं अशा प्रकारे राहण्याची सोय असते तंबूमध्ये. आणि इकडे बनते तो आपलं जेवण. तर आपण थोडंसं माहिती घेऊया. तर मित्रांनो, हा समोर ट्रक बघू शकता, त्याच्यामध्ये आपल्या बॅगा वगैरे असतात. आणि इकडे होते ते म्हणजे जेवणाची तयारी आपल्या. तर मित्रांनो, समोर दिसत आहेत ते आहेत चोपदार आणि आपण त्यांना थोडेसे प्रश्न विचारूया की आपली दिंडीमध्ये राहण्याची वगैरे कशी व्यवस्था असते ते. तर मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल चोपदार म्हणजे कोण? तर मित्रांनो, चोपदार म्हणजे आपली ज्या ठिकाणी आपण थांबतो त्या ठिकाणी आपली जेवणाची आणि राहण्याची सर्व जबाबदारी त्यांच्याकडे असते. तर मी
उठावं लागतं?
2 वाजता.
सगळ्यांना?
सगळ्यांना.
तुम्ही पण उठता?
सगळे सगळे.
सगळे वारकरी?
सगळे वारकरी 2 वाजताच उठते.
आणि नंतर काय करता?
2 वाजता येऊन शेला इथे येऊन शेला स्वयंपाक करतो. 9 वाजता जेवण देतो.
दुपारचं?
हो, हा, दुपारचं जेवण 9 वाजता देतो. पुन्हा जेवण झाल्यानंतर पुन्हा गाडीत भांडे वगैरे घासून शिना स्वच्छ करून शिना पुन्हा तो संध्याकाळच्या ठेप्यावर येतो. हे आल्यानंतर हा.
म्हणजे मुक्कामाच्या ठिकाणी? म्हणजे मुक्कामाच्या ठिकाणी?
हा, मुक्कामाच्या ठिकाणी. आल्या आल्या चहा देतो, तंबू ठोकतो आणि संध्याकाळी स्वयंपाक करतो आणि 7:30 ते 8 वाजेपर्यंत त्यांना जेवण देऊन आराम करायला लावतो.
म्हणजे तुम्ही 2 वाजता उठून गाडी घेऊन पुढे जाता?
हो, गाडी घेऊन पुढे येतो.
आणि वारकरी जे असतात ते काय करतात?
बाकीचे वारकरी आंघोळ्या करून शिना वाट चालत येते माऊली संघ. हो.
आणि मग त्यांचं जे सामान जे असतं?
तो आपल्या गाडीत असते सगळं.
म्हणजे ह्या गाडीत का?
हो, गाडीत.
तर मित्रांनो, ही आपली गाडी आहे आणि ह्याच्यामध्ये आपलं सर्व सामान असतो. अजून काय माहिती द्याल चोपदार?
आता हे जे आहे दिंडीचं जेवण जे आहे ते रोज सकाळ आणि संध्याकाळ बनवण्यासाठी काही अडचणी येतात तुम्हाला?
काही नाही अडचण येत.
म्हणजे सिलेंडर कुठून मिळतं?
ते आपल्याला त्यांचे ते संस्थेची गाडी असते या.
ते आपल्याला देतात?
हो, आपण त्यांच्याकडे पैसे भरतो आणि ते आपल्याकडे देतात. हो, हे माझ्या गावच्या महिला आहेत.
पुरुष आहेत, बाकीचे सगळे वारकऱ्याची सेवा करण्याकरता उपरीच्या माझ्या गावच्या महिला आहेत 10.
तुम्ही प्रॉपर कुठले?
उपरी, पंढरपूर तालुक्यातली.
पंढरपूर.
हो.
आणि किती वर्षापासून तुम्ही चोपदार आहात ह्या दिंडीमध्ये?
26 वर्षे झाली.
मित्रांनो, 26 वर्ष हे चोपदार आहेत दिंडीचे आणि दिंडीचे सर्व काही असतो, जेवण किंवा तंबू ठोकणे, ही सर्व व्यवस्था चोपदार पाहतात.
आज काय आपल्याला बेत काय आहे जेवणाचा?
आपल्याकडे आज ज्वारीच्या बाजरीच्या भाकरी आहेत आणि ठेसा आहे आणि पिठला आहे.
ज्वारी आणि बाजरी.
पिठला आहे.
तर मित्रांनो, आपण बघूया इथे जे ज्वारी आणि बाजरीच्या भाकऱ्या बनत आहेत त्या बघूया. काय बनतंय?
ज्वारीची भाकरी.
ज्वारीची आणि बाजरीची?
बाजरीच्या झाल्या ते ठेवले.
मित्रांनो, बाजरीच्या आपल्या झालेल्या आहेत भाकऱ्या, तर बघू शकता इकडे. आणि इकडे ज्वारीच्या भाकऱ्या बनतात. तर माऊली, काय कसं वाटते तुम्हाला?
आनंद वाटतंय, आनंद.
छान वाटतंय. सकाळ संध्याकाळ स्वयंपाक करून निवांत आराम बसायचं.
सगळे लोक जेवले.
तर मित्रांनो, बघू शकता अशी पंगत बसते जेवायला. एकाच टायमाला 101 माणसं जेवायला बसतात. तर जर तुम्हाला दाखवतो थोडक्यात.
तर मित्रांनो, इथे बघू शकता खूप सारे तंबू आहेत आणि त्यातच आपल्या दिंडीतल्या माणसांची राहण्याची सोय केलेली आहे. आणि मित्रांनो, हा जो तुम्हाला समोर तंबू दिसतोय ना, त्याच्यामध्ये आपले वारीमध्ये झालेले नवीन मित्र आहेत, तर त्यांची आता मुलाखत घेणार आहोत.
नमस्कार मंडळी, कसे आहात?
जय हरी माऊली, जय हरी, जय हरी माऊली, जय हरी माऊली, या, या माऊली, या, या माऊली, या माऊली या.
या माऊली, या.
तर मित्रांनो, मी पहिले तर यांना सर्वांना प्रश्न विचारणार आहे. तर पहिले तर सुरुवात या महाराजांपासून करतो. महाराज, तुमचं नाव काय?
माझं नाव विठू लोखंडे आणि मी छत्रपती संभाजीनगरवरून बिलॉंग करतो.
आणि ही तुमची किती वारी आहे?
ही माझी 16वी वारी आहे. यापूर्वी माझे वडील आणि आई हे दोन्ही 40 वर्षापूर्वीपासून ते वारी करत होते आणि त्याच्यानंतर त्यांचं निधन झाल्या. कोरोनामध्ये आई वारली आणि त्याच्या अगोदर 2008मध्ये आमचे वडील वारले. त्याच्यानंतर मग मी वारी सुरू केली वडिलांच्या जागी.
आणि आई आणि मी मग नंतर कोरोनापर्यंत आम्ही दोघं करत होतो. आई अचानक कोरोनाच्या कार्यकाळात कोरोना झाल्यामुळं त्यांचं निधन झालं. आता माझी वारी मी कंटिन्यू आताची वारी पुढे चालूच आहे. माऊली
आणि वारीचा काही अनुभव तुम्ही सांगू शकता?
वारीचा अनुभव तर खूप छान आहे, कारण वारी आली म्हणजे आम्हाला घरी करमत नाही आणि वेध लागतात आम्हाला वारी माऊलींचं प्रस्थानच्या वेळेस, की एक महिना जरी कुठं राहिले तरी तिथं आम्हाला खूप कुतूहल वाटतं आणि एक आतुरता वाटते, माऊलीची सोबत आपण जाणार आहोत आणि तिथं खूप आनंद मिळतो. आम्हाला घरचं ध्यान येत नाही, कसलंच नाही, केवळ माऊलीचं नामस्मरण आणि त्या माऊलीच्या सोहळ्याबरोबर हा सोहळा कृती.
आपण ह्या माऊलींना विचारूया. तर माऊली, तुम्ही कशी काय सुरुवात केली वारीला?
माझं पहिलंच वर्ष आहे वारीचं.
वारीचं पहिलंच वर्ष आहे का तुमचं?
याच्यापूर्वी माझे वडील यायचे वारीला, पण मागच्या
तुमचे वडील यायचे.
नाही,
वर्षी माझ्या वडिलाचं इथं आकस्मिक निधन झालं होतं.
हा हा. तर हे जे आले आता हे म्हणजे आमचे हे होते गुरुबंधू
2-3 वर्ष गुरुबंधू
हां
हे विठ्ठल भाऊ लोखंडे, तर यांचे वडील ही वारी करत होते, आमच्या सोबत यायचे, आम्ही सोबत होतो.
हां हां हां
या ठिकाणी तुम्ही आता हे शूट करताय, याच ठिकाणी
हां
2000
त्यांचं एक वर्षापूर्वी म्हणजे कालचाच दिवस होता तो,
मागच्या वर्षी
हां
त्यांचं आकस्मिक असं निधन झालं होतं इथं वारीत असताना पांडुरंगाच्या चरणी ते अर्पण
हां
विलीन झाले,
तिकडे विलीन झाले तिथं.
हां.
आणि कालच आम्ही इथं सगळ्यांनी त्यांची आठवण काढली आणि त्यांची परंपरा या त्यांचे चिरंजीव म्हणून ते पुढं त्यांना वारी करायची म्हणून त्या वारीसाठी ते आज इथं आलेले.
वारी
पण ते आज थोडेसे इथं आल्यामुळं त्यांना वडिलाची आठवण येते म्हणून ते आज काही जास्त बोलत नाहीये, पण ती परंपरा ते पुढं कंटिन्यू चालू ठेवणार आहे.
हम्म, हम्म, हां.
अधुरी वारी त्यांनी ठेवली नाही, ते लगेच वारीला आले ते.
पूर्ण करता येत
आता पूर्ण आयुष्यभर वारी करणार का तुम्ही?
हो होईल.
जोपर्यंत आता पांडुरंग बोलवले तोपर्यंत वारी चुकणार नाही.
पांडुरंगाची कृपा तेपर्यंत करणार. नक्कीच आपण दरवर्षी भेटू आपण वारीमध्ये.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. तुम्ही बोलताय काय?
हा बोलते ते, बोला बोला.
तर महाराज, तुमचं नाव काय आता?
महाराज आहे.
जय हरी.
हां
मी ज्ञानेश्वर लक्ष्मणराव तांगडी.
हां, थोडंसं जोरात बोला.
माझं पैठणची नाथभूमी,
हां
इथून आलेलो आहे मी.
हां.
आणि मी सध्या छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जॉबला असल्यामुळे तिथं मी राहिलो आहे भावशिंगपुरा. आणि
मग तुम्हाला वारीमध्ये कोण घेऊन आले?
आमचे आदरणीय दादा, सारे गाव लाडानी त्यांना दादा म्हणतात.
हां
दादाचा आणि आमचा पहिला परिचय झाला.
हां
मग तिथून आमचा परिचय झाल्याच्यानंतर ते वारीला निघाले. मग दादांनी मला विचारलं, माऊली असं वारी हे ते.
मी दादांना विचारलं का दादा वारीला जाता तर मग तिथं अनुभव, तर दादा म्हणेल माऊली तुम्हाला वारीचे अनुभव हे तिथं आल्यावर कळतील, वारीला आल्याच्या नंतर कळेल बाबा का काय अनुभव आहे काय. मग मी गेल्या 3 वर्षापासून वारी चालू केली.
हां.
तर इथं आल्याच्या नंतर हा जो आनंद मिळतो तो कुठंच आनंद मिळत नाही, त्यामुळे मी 3 वर्षापासून ही वारी चालू केली.
Okay okay. चला तर आपण आता ह्या बाबांची मुलाखत घेणार आहोत. तुमचं आता वय किती आहे बाबा?
वय 80 बाबा, 80.
किती? तर मित्रांनो 80 वय आहे बाबांचं आणि अजूनपर्यंत पायी वारी करतायत. तर तुमचा अनुभव सांगू शकता बाबा?
हं?
अनुभव सांगू शकता की काय अनुभव आला वारी?
वारीमध्ये काय अनुभव आला तुम्हाला?
अनुभव आला म्हणजे बाबा ते भगवंत बोलतो मी येतो. आता महिन्याची वारी चालू आहे आपली, महिन्याची.
वा वा.
तर बाबा तुम्ही कुठले?
दर महिन्यात
तुमचं गाव कोणतं?
मग आपलं गाव वाकडी, भोकरदन तालुका, जिल्हा जालना.
जालन्याचे आहात तुम्ही?
नाही, भोकरांचे.
हां.
भोकरदन, जिल्हा जालना.
जिल्हा जालना.
तर बघू शकता मित्रांनो, बाबा 80 वर्षाचे आहेत आणि वाडवडिलांपासून म्हणजे खूप वर्षापासून वारी करतायत, 2 पिढ्या.
दोन पिढ्या,
महिन्याची वारी चालू आहे.
महिन्याची वारी म्हणून.
महिन्याची म्हणजे ते दर.
महाराज, आजचा दिवस कसा होता तुमचा?
आजचा दिवस अगदी आनंदाचा होता. पहाटे 2 वाजेला आम्हाला उठावं लागतं नित्यनियमाप्रमाणे. 2 वाजेला उठल्यानंतर नित्याची संध्या आपटून आम्ही पालखी तळावरती जागरासाठी जातो. जागर झाल्यानंतर इकडे काकडा भजन असतं आणि उर्वरित टाईम आम्ही थोडं अर्धा एक तास थोडं निवांत होतो आणि त्यानंतर माऊली 6:30 या दरम्यानमध्ये मार्गक्रमण करतात. त्याचप्रमाणे आम्हीसुद्धा माऊली निघाल्यानंतर लगेच माऊलींच्या रथामागे आमची टेंभुकर म्हणून 3 नंबर दिंडी आहे, नेमाची आहे. अगदी आनंदाने सर्व भजनाचा आनंद घेतात. या दिंडीमध्ये मला 3 वर्ष झाले, पण अगदी आनंद गगनात माझा मावत नाही आहे. असा हा सुख सोहळा स्वर्गी नाही अशा परीने हा आनंद आहे. आणि या पुढे उत्तरोत्तर माझ्या जीवनामध्ये असंच भगवान परमात्मा माझ्याकडून ही पंढरीची वारी घडून घेऊ. आणि त्यातल्या त्यात पुढे आनंदाचं असं म्हणजे सकाळपासून रिंगणाला प्रारंभ होत आहे. त्या रिंगणामध्ये एवढा आनंद घ्यायचा, एवढ्या पावल्या खेळायच्या आहेत की प्रत्यक्ष भगवान परमात्मा त्या ठिकाणी आनंद घेण्याकरिता त्या रिंगणामध्ये हजर असतात. त्याप्रमाणे सर्व महाराष्ट्रातील, महाराष्ट्राच्या बाहेरतील सर्व विदेशी वगैरे सर्व लोक, सर्व भाविक, सर्व मंडळी त्या ठिकाणी आनंद घेण्याकरिता लांब लांबून लोक येतात. त्याचपरीने आम्ही सुद्धा एक धुळे जिल्ह्याचा छोटा वारकरी म्हणून धुळे जिल्ह्यामध्ये शिंदखेडा तालुका राहणार मुक्काम पोस्ट सुराय या ठिकाणाचा मी एक छोटासा वारकरी आहे. अगदी आनंदाने माझी सेवा भगवान परमात्मा घडवून घेत आहेत. आणि तसंच जसं जसं दिवस संपत आहे तसं तसं उत्साह आमचा अंतःकरणामध्ये वाढत आहे. भगवान परमात्माला भेटण्याची खूप आतुरतेने वाट आम्ही पाहत आहोत. भेटी लागे जीवा लागलीसे आस, पाहे रात्रंदिवस वाट उभी. रामकृष्ण
रामकृष्ण हरी महाराज. तर मित्रांनो, कसा वाटला ब्लॉग? आवडला असेल तर शेअर, सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. आणि मित्रांनो, पहिलं तर आभार मानेन ते म्हणजे वारीमध्ये भेटलेल्या नवीन मित्रांचं, कारण त्यांच्यामुळे मला शक्य झालं हा ब्लॉग बनवणं. कारण खूप मदत केली मला हा ब्लॉग बनवण्यासाठी, मुलाखत घेण्यासाठी. तर पहिला तर धन्यवाद. आणि मित्रांनो, तुमच्यासाठी पुढच्या ब्लॉगमध्ये माऊलींचं निरास्नान दाखवणार आहे. तर चला मित्रांनो, आतासाठी बाय आणि भेटू पुन्हा नव्या ब्लॉगमध्ये.